नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील फकीरमळा जवाहरनगर परिसरात व्यवसायातील ईर्षेचा राग व जुन्या वादातून दोन गटात झालेल्या हाणामारीत दोन्ही बाजूचे लोक जखमी झाले असून परस्पर विरोधी दोन स्वतंत्र गुन्हे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. एकाच व्यवसायात असलेल्या दोन गटांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. त्या वादाचे रूपांतर काल सायंकाळी सुमारास दोन्ही गट आमनेसामने आले आणि एकमेकांवर प्राणघातक हल्ले झाले. यावेळी फिर्यादी रुवेज अब्दुल रहमान हाशमी, वय वर्ष 21, राहणार फकीरमळा जवाहरनगर कबनूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी तौसिफ अजीज इनामदार, राहणार इंदिरा कॉलनी कबनूर याने व्यवसायातील ईर्षेचा राग मनात धरून त्याचे वडील अब्दुल रहमान मुस्ताफा हाशमी, वय वर्ष 48 यांच्यावर धारदार शत्रूने हल्ला करून गंभीर जखमी केले. त्यांच्या मानेवर आणि हातावर खोल वार करण्यात आले असून त्यांना तात्काळ निरामया हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. या प्रकरणी तौसिफ इनामदार यांच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जाधव करत आहेत. दरम्यान दुसऱ्या बाजूने आरोपी तौसिफ इनामदार यांनी स्वतःच फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीनुसार तो नातेवाईकांच्या हळदी कार्यक्रमात गेला असता आरोपी झाकीर हाशमी, रहेमान हाशमी, रियाज पठाण, अब्बू हाशमी आणि युनुस हाशमी, सर्व राहणार शहापूर यांनी इनामदार यांच्यावर सत्तूर दगड तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांच्या डोक्याला, छातीला आणि पायाला दुखापत केली. त्यांच्यावर IGM hospital Ichalkaranji येथे उपचार सुरू आहेत. या घटनेत पाचही जणांविरुद्ध BNS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास पोलीस हवालदार रोटीवाले हे करत आहेत. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण पसरले होते. दरम्यान पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. दोन्ही गट व्यावसायिकदृष्ट्या परस्पर स्पर्धक असून जुन्या वाद हिंसक स्वरूपात परावर्तित झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.